आणि ह्यातलं काहीच नसलं ना की घरी यायचं.
नाही, काहीतरी चालायचं.
हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी चाललेले आहे बाहेर, तर मी सगळं आवरून घेतलेलं आहे. तर परी पण तयार झाली, मी पण दाखवते परीला. परी केस नाही केले सेट का?
नाही ना, अजून करायचं.
थांब मी करते, जा हे आण.
करून आले.
तर महिनाभर परी मम्मीच्या गावी होती, 15 दिवस बहिणीकडे होती. तर ती आली आहे आणि तिची आता फरमाईश आहे की मला पिझ्झा खायचा आहे आणि पिझ्झा जर भेटला नाही तर तिला आम्ही चारणार आहे सँडविच. त्यासाठी चाललेलो आहोत बाहेर. तर तिचं मी आवरून घेते. तिने ड्रेस घातला आहे, मी तिचा ड्रेस दाखवते. परी इकडे का बाळा. परीचा ड्रेस कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. तिच्या मावशीने घेतला आहे हा ड्रेस.
छान दिसते ना? मी छान दिसते ना? कमेंट मध्ये सांगा.
आता परीने सांगितलंय ना, आता तुम्हाला कमेंट करावी लागेल आणि परीसाठी एक लाईक पण करावं लागणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे कशी दिसते नक्की सांगा, ड्रेस कसा वाटते हे पण सांगा.
छान दिसते.
चला आवरले आता, आता आम्ही निघतो आणि तिथे गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. तर परी आज आल्यामुळे ना परीला अजिबात सुद्धा करमत नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं चला तिला थोडंसं बाहेर घेऊन जाऊया, कारण तिला श्लोकची फार आठवण येते, कारण ती रोज मस्ती करायची, खेळायची दोघं जण, है ना परी?
तरी काय? हो, श्लोकची खूप आठवण होती.
मिस करते ना? <laughs> आता किती दिवस राहायचं, आता 15 दिवस राहिले ना तिकडं, राहिली का नाही?
सो सॅड.
चला आता आवरले, आता आम्ही निघतो आणि
तर मम्मी पिझ्झा भेटला तर मी खाणार, ते पण ट्रिपल चीज लार्ज. आणि पिझ्झा नाही भेटला तर कोल्ड कॉफी आणि सँडविच.
बर.
आणि कोल्ड कॉफी पण नसली तर 2 सँडविच.
आणि ह्यातलं काहीच नसलं ना की घरी यायचं.
नाही, काहीतरी चालायचं.
<laughs> चला आम्ही निघतो, भरपूर वेळ झाला आता. आणि ब्लॉग अजून पुढे आहे, ब्लॉग बघत राहा. तर तिथे गेल्यानंतर बोलूया आपण आता. शूज पण मॅच झालाय परीचा ड्रेसवरती.
टिंग टिंग टिंग.
मागे फिर. छान दिसतंय, छान दिसतंय.
केसाचं क्लिप आलं खाली ग तरी क्लिप. आता हेअर चांगले लॉंग झालेत परीचे, आहे ना परी?
माझे ना हॅपी कट होता, एवढे होते, आता एवढे वाढले.
एवढे वाढले का?
अचानकच.
हां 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 हां.
लग्न बघते ही. तर आज आम्ही जाणार पिझ्झा खायला आणि पिझ्झा नाही भेटला तर सँडविच खायचं, सँडविच पण नाही भेटलं तर कोल्ड कॉफी प्यायची आहे का नाही? तर आम्ही चाललोय आता. तर आता कॅफेमध्ये गेला आम्ही भेटतो. बाय.
आता नाही अजून गर्दी, 7 7:30 वाजता लय गर्दी. वाव, मस्त झालंय वातावरण. सावली चहा, केक बास्केट.
पुढे पुढे मग थांबा म्हणली तर थांबा.
Tom and Jerry. Wow, हे किती छान आहे. काय घेणार आहेस? काय?
आणि हे नाही भेटलं तर हे.
हे म्हणजे काय ते?
पिझ्झा आणि ते पण लार्ज ट्रिपल चीज. Sandwich.
Sandwich आणि पिझ्झा घ्यायचा का?
हा, आणि
सँडविच नको परी, व्हेज बर्गर छान आहे.
ओके, व्हेज बरोबर. हो.
काय म्हटली?
मी माझं वाला लार्ज, माझा मी पिझ्झा खाणार, तुम्ही तुमचं बर्गर खाणार. तर तुम्ही माझं एक एक पीस घेतलं ना, मी पण तुमचा एक एक घास घेणार. No cheating, no cheating.
Cheater आहे चिटर. श्लोक म्हणन परी मला सोडून गेली नाही का पिझ्झा खायला. आहे का नाही?
श्लोक माझ्यातलंच खाल्लं, एवढा चीट करतोस तू मला.
तर इथं बर्गर घेतलाय, व्हेज बर्गर आहे. परी खाऊन सांग कसा लागतोय. खाऊन सांग ना कसं लागतोय, कशी आहे टेस्ट. तर इथं पिझ्झा पण आलाय. छान आहे, मस्त, आवडला? खा. तर इथं पिझ्झा पण घेतलाय आणि पिझ्झाची पण परीला टेस्ट करायला लावणार आहे. आणि इथं बर्गर पण आहे, खूप छान दिसते, स्मेल तर भारी येत आहे. टेस्ट करून बघूया. पिझ्झा टेस्ट करून सांग आता कसा आहे.
ओव्हनमध्ये होतं ना त्याच्यात.
गरम आहे ना? सावकाश. छान आहे का? खुश का? छान आहे, टेस्ट आहे छान, आवडला? खा मग. इकडे बघ. परी आता पिझ्झा एन्जॉय करते आणि आता पिझ्झा खाऊन झाल्यानंतर मग बोलूया. काय घ्यायचंय आता? पिझ्झा खाल्ला ना?
तर कसं वाटलं तुम्हाला हा आमचा आजचा छोटूसा व्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
आणि सबस्क्राईब करा. आणि विसरू नका की आजचा ब्लॉग कसा आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.